जामोद येथे दिनांक 28 मार्च रोजी गुढीपाडव्याला सूर्यवंशी बारी समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सूर्यवंशी बारी समाज मंगल कार्यालयाचे प्रांगणामध्ये सामूहिक विवाह संपन्न झाला. तसेच भव्य कृषी प्रदर्शनाचे आयोजन सुद्धा या प्रसंगी करण्यात आले होते. सदर सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये 3 जोडपे विवाहबद्ध झाले. या प्रसंगी कृषी प्रदर्शनीच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना समाधान दामधर यांनी समाजातील सर्व गरीब व्यक्तीच्या जीवनमानातील सुधारणा हीच खरी समाजाची प्रगती असून राजकीय सोबत आर्थिक आणि शैक्षणिक प्रगती अधिक महत्त्वाची आहे असे प्रतिपादन केले. सदर कार्यक्रमात समाजातील सर्व मान्यवरांसह इतरही राजकीय सामाजिक कार्यात अग्रसर असणाऱ्या बहुसंख्य मान्यवरांची उपस्थिती होती. तर शेतकऱ्यांसाठी सदर कृषी प्रदर्शनी प्रेरणादायी ठरली असे शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले.
दलाल साहेब नेहमी सांगत असतात की समाज हा फक्त निवडणुकीपुरता नसून निवडणुकीनंतर काय, आपण मागच्या सुनगावच्या मेळाव्यात पण ठरवलं आहे की आता आपल्याला एक प्रस्तावना बनवावं लागेल की पुढचं कसं करायचं, आपलं कार्य काय, आपल्याला अधिकार काय, ते कर्तव्य पार कसे पाडावे. आपण मागील 60 वर्षापासून जामोद ग्रामपंचायतमध्ये सर्वाधिक पुन्हा एका समाजाचे जर ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच असतील तर तो हा आपला बारी समाज आहे.
सूर्यवंशी बारी समाज सामूहिक विवाहाचे हे 27वे वर्ष होते. सातत्याने राबविण्यात येत असलेल्या या उपक्रमामध्ये समाज बांधवात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.